नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. अशी एक गोष्ट जी पौष्टिक पण आहे आणि टाइमपास पण आहे, तोंडात घालतात चॉकलेट्स खाल्ल्याची जाणीव होते आणि कमी साहित्यात हा पदार्थ होतो. उपवासामध्ये अतिशय उपयुक्त म्हणजे शेंगदाण्याची बर्फी. दिसायलाही चॉकलेटसारखी आणि चवीलाही चॉकलेटसारखी, बघता क्षणी मन जाणारी म्हणजे उपवासाची शेंगदाण्याची बर्फी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून त्यावर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आता गरम झालेली आहे. आता मी कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घालून घेते. ह्या एकाच वाटीने मी शेंगदाणे आणि गूळ घेतलेला आहे. समप्रमाणात दोन्ही गोष्टी घेतलेल्या आहे. शेंगदाणे भाजताना गॅसची आच मध्ये मध्ये लो ठेवायची आणि मध्ये मध्ये मीडियम ठेवायची, त्यामुळे शेंगदाणे लवकर भाजतील. शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे करपायचे नाही. हे बघा, शेंगदाणे सारखे इकडून तिकडे करत राहायचे. शेंगदाणे भाजलेले आहे. आता मी बारीक करून घेते. एकदम बारीक कूट करून घ्यायचा आहे. इथे लाईट केलेली असल्यामुळे मी मिक्सरला न वाटता खलबत्त्यात कुटून घेते. खरं तर मिक्सरमध्ये झटपट कूट होतो, पण सगळ्यात जास्त चविष्ट त्यावेळी होईल ज्यावेळी शेंगदाणे खलबत्त्यात कुटेल, कारण खलबत्ता ही पारंपरिक वस्तू आहे. ते म्हणतात ना, जुने ते सोनं, हे खरं आहे. खलबत्त्यात कुटलेल्या गोष्टी खूप खायला चविष्ट आणि हेल्दी असतात. इथे मी कढई आधीच गरम करायला ठेवली होती. आता मी त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेते. साजूक तूप घातल्यामुळे पाकाला छान सुवास येतो आणि पाक खाली चिकटतही नाही. आता मी एक वाटी काळा गूळ घालून घेते. इथे मी चॉकलेटचा वापर करत नाही, गूळ मी किसून घेतलेला आहे. काळा गूळ हा खूप उपयुक्त आणि आरोग्यदायी असल्यामुळे शरीराला खूप गरज असते, त्यामुळे रक्त वाढायला मदत होते. उपवासाच्या दिवसामध्ये खरं तर काळा गूळ हा खूप महत्त्वाचा ठरतो. इथे मी चमच्याने छान एकत्र करून घेते. सतत असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, गूळ किसल्यामुळे लवकर तो वितळलेला आहे. गॅसची आच लो ठेवायची आणि लो आचेवर गुळाचा पाक करून घ्यायचा. हे बघा, मी गुळाच्या पाकात थोडं थोडं पाणी घालते आणि पाक शिजवून घेते. पाणी घातल्यामुळे पाक छान शिजतो आणि पाक छान मऊही होतो. हे बघा, पाक असा छान एकत्र करत राहायचा आहे चमच्याने, त्यामुळे पाक खाली लागत नाही. इथे छान पाक तयार होत चाललेला आहे.
पाक छान मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता मी एका ताटात पाणी घेते आणि गुळाचा पाक कुठपर्यंत शिजला ते बघते. हे बघा, इथे मी थोडासा पाक पाण्यामध्ये घालून बघते आणि हाताने गोळी करून बघते. हे बघा, झालेला आहे, नाही म्हणण्यापेक्षा मऊ, पण जसा पाहिजे तसा झालेला नाही. अजून मी थोडासा शिजवते. हे बघा, परत एकदा मी चेक करते. हे बघा, छान असा मऊ झालेला आहे. आता परफेक्ट पाक झालेला आहे. आता मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेते. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर लगेचच काजू बदामाचे काप घालून घेते. त्यामुळे बर्फी अतिशय पौष्टिक होईल. आता मी एक चमचा इलायची पावडर घालते. इलायची पावडरमुळे बर्फीला खूप छान सुगंध येतो. आता सर्व साहित्य चमच्याने एकत्र करून घेते. छान एकजीव झालं पाहिजे. हे बघा, छान एकजीव झालेला आहे. आता मी एक चमचा साजूक तूप घालून घेते. त्यामुळे बर्फी छान चविष्ट लागते आणि बर्फी छान कापताही येते. आता पुन्हा एकदा चमच्याने छान सर्व जिन्नस एकत्र करून घेते. गुळाच्या पाकात छान एकजीव झाला पाहिजे. हे बघा, मिश्रणाने कढई सोडलेली आहे. कढईला मिश्रण चिकटत नाही, म्हणजे छान सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. छान गोळा तयार होतोय. आता मी पोलपाटाला तूप लावून घेते आणि त्यावर सर्व मिश्रण घालून घेते.
इथे माझं सर्व मिश्रण घालून झालेलं आहे. मिश्रण गरम असताना हात लावू नका, हात भाजेल. लाटण्याला किंवा वाटीला तूप किंवा तेल लावून घ्या आणि त्याने मिश्रण एकसारखे थापून घ्यायचं किंवा लाटून घ्यायचं. ही प्रोसेस मिश्रण गरम असताना करायची, म्हणजे लवकर मिश्रण सेट होतं. वाटीला तूप लावल्यामुळे मिश्रण छान थापता येते आणि पटपटही होत आहे. आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही, नाहीतर चिक्की होईल. आपल्याला चिक्की नाही करायची, बर्फी करायची आहे. जाडसर थापल्यामुळे बर्फी छान दिसते आणि मऊसूतही राहते. हे बघा, इथे माझं सर्व मिश्रण थापून छान झालेलं आहे. आता मी त्यावर एक चमचा पांढरा तीळ भुरभुरवते, त्यामुळे बर्फी छान आकर्षक दिसते आणि खायला खूप चविष्ट लागते. पांढऱ्या तिळामुळे बर्फी आरोग्यदायी ठरते. इथे पांढरे तीळ भुरभुरून झालेले आहे. आता मी परत एकदा वाटीने थोडंसं हलक्या हाताने दाब देते, म्हणजे तीळ छान चिटकून राहील. हे बघा, छान दाबलेलं आहे हलक्या हाताने. आता मी बर्फी कट करून घेते. बर्फी मी स्क्वेअरमध्ये कापून घेणार आहे. आजची उपवासाची शेंगदाण्याच्या बर्फीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हे बघा, छान काप बसलेले आहेत. आता मी आडवे काप करून घेते, म्हणजे छान बर्फीचा आकार येईल. काप करताना थोडं मधला भाग जर जाड झाला तर हाताने थोडासा दाब द्या. हे बघा, छान पटपट काप बसतोय. छान मऊसूत झालेली आहे बर्फी. हे बघा, एक मी बर्फीचा तुकडा तुम्हाला काढून दाखवते.
तूप लावल्यामुळे लवकर निघतात आहे बर्फीचा तुकडा. इथे माझी उपवासाची शेंगदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. दिसायलाही चॉकलेटसारखी आणि चवीलाही चॉकलेटसारखी. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, लवकरच आपण नवीन रेसिपीला भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.